आपल्या काळाच्याही पलीकडे किंवा ते काळ त्यांच्या अधीन राहतो. किंवा तुम्हाला उदाहरण सांगायचं ठरलं तर कलियुगाला आयुष्य माणसाला किती माहिती आहे तुम्हाला? शंभर वर्ष. पण चांगदेवाचा अवतार तुम्हाला सर्वांना माहित आहे, ज्ञानोबारायाच्या काळामध्ये किती वर्ष वाचले? चौदाशे वर्ष वाचले. तुम्ही तिथली कथा सोडून द्या. आता कुंभमेळा चालतोय प्रयागराजला, तिथं महान महान साधू येतात. चारशे पाचशे वर्षाचे साधू मी माझ्या डोळ्यांना बघितलेले आहे. एकदा काय प्रसंग झाला, आमचे गुरु आणि आम्ही बद्री केदारला प्रवास करत असताना रात्रीच्या अंदाजे अकरा वाजले होते. लघवी आली आणि गाडीच्या खाली उतरलो. असं नेमकं बसणार एक गुंफा होती, त्या गुंफेतून आवाज आला, बच्चा यहाँ गुंफा है, थोडा बाजू से हट जा. बघितलं त्याच्यात मोठे मोठे साधू आत बसले होते. त्यांनी गुटगुटी लावली होती. गुटगुटी म्हणजे माहिती तुम्हाला? गुटगुटी नाही, गुंडगुंडी म्हणजे आता जसं गांजाची चिलीम असते ना, एक पितळची चिलीम असते पाच फूट लांबाची, इथं बसून तिथं धूर काढायचं असतं, त्याला गुटगुटी म्हणतात. आणि ते गुटगुटी मी बघितली आणि ते महाराजांचं रूप बघितलं आणि बापूला आमच्या सांगितलं, बापू महाराज लोक आहेत, त्यांचं दर्शन घेऊन महाराज उतरले. आम्ही त्या गुंफेत शिरलो आणि ती गुंफा खूप अशी अंतर शंभर दीडशे फूट मधात होती आणि ते साधू संतांच्या याच्यामध्ये महाराज जाऊन बसले. काही चर्चा त्यांच्या चालू होत्या. मी लहान वयाचा असल्यामुळे त्या चर्चेचं मला काही नेमकं ज्ञात नाही. पण त्या महाराज लोकांमध्ये एका महाराजाला म्हणालो, तुमच्या इथे एवढे दोघं चौघं दिसतात, इथं आमच्या मठात थप्प्याच्या थप्प्या राहतात, इथं तुम्ही काय खाता, तुमच्यापाशी काही बर्तन नाही, बासन नाही, काहीच नाही. म्हणजे बच्चा आपको खाना खाने का है? हा. तर ते मला म्हणले डोळे झाक. मग मी डोळे झाकल्याबरोबर एक सरस पकवानाचं किंवा सुंदर ताट आलं आणि महाराजही जेवले, आम्ही जेवलो. एवढं जेवण केल्याच्या नंतर तरी गुणानं बसावं, महाराज तुमचं वय किती आहे म्हणून. तर ते काय म्हणले, बच्चा आपको उम्र देखनी है, हम तो सौ दो सौ साल के है, अंदर आगे जा, तुझे बहुत उम्र के साधू मिलेंगे. तर मी मधात गेलो, भयानक असे साधू तिथे एक साधू वीस पंचवीस फूट जटा लांब गेल्या, डोळे असे तेजोमय असलेले, तेजोमय कांती असले, तेजपुंज अंगकांती कोटी सूर्य लज्जित होती, असे साधू दैदिप्यमान. त्यांना मी जाऊन विचारलं तुमचं वय किती? बोले हमारा उम्र तो हजार बारा सौ साल होगा, आपको तुझे, तुझे देखना है तो अंदर जा. माझी जायची पुढे भीती झाली नाही, म्हणजे मती झाली नाही. मी बाहेर परतलो तेव्हा एक ओवी आठवली, है संत दुनिया में जगत दुनिया रही खड़ी, उनके प्रतापों से आज तक नहीं नीचे पड़ी. जगत में कितना पाप हुआ अंदाज के बाहर चला, पर संत जी का पुण्य है आज तक जग नहीं नीचे ढला. दत्ता प्रभु.